नमस्कार, मी ज्ञानेश्वरी Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. mosambi किंवा संत्री खाल्ल्यानंतर त्याची साल जी असते ती फेकून न देता त्याचा reuse करणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. यापासून बनवलेलं जे सोल्युशन आहे ते खूप जास्त cleaning साठी युजफुल आहे. तर सोल्युशन कसं बनवायचं, हे स्ट्रॉंग सोल्युशन खूप छान असं cleaning करतंय, त्यामुळे यावरती आपल्याला गॅसची स्टीलची शेगडी आहे त्यावर पडलेले जे काही स्वयंपाकाचे डाग होते त्याला सहजरित्या क्लीन करण्यासाठी या सोल्युशनचा उपयोग मी इथे करते. तर मी याचा नेहमीच उपयोग करते, त्यामुळे तुमच्यासोबत मी हे सोल्युशन नक्की शेअर करणार आहे आज. सोल्युशन अगदी स्ट्रॉंग असल्यामुळे फक्त प्लास्टिकच्या वस्तू नाही किंवा स्टीलच्या नाही, तर याने भरपूर वस्तू स्वच्छ होतात, अगदी कपडेसुद्धा. त्यासोबतच काय काय स्वच्छ करू शकतो हे पण व्हिडिओमध्ये आज मी सांगितलेलं आहे. स्वयंपाकानंतर खराब झालेली गॅसची स्टीलची शेगडी प्रत्येक वेळी घासत बसलं तर त्यामध्ये आपला वेळही वाया जातो, सोबतच आपली जी काही साबण असेल किंवा जे लिक्विड असेल आपलं cleaning साठी वापरलं जाणारं ते देखील वाया जातं. प्रत्येक वेळी cleaning अशी डीपच केली पाहिजे असं नाही, वरतून सुद्धा आपण अगदी क्लीन छान असं सरफेस याचा क्लीन करू शकतो. जो स्टीलची शेगडीचा सरफेस असतो तो अगदी प्लेन असतो, यावर पडलेले बारीक सारीक डाग सहजरित्या क्लीन होण्यासाठी वापरले गेलेले काही इंग्रेडियंट्स यामध्ये मी वापरले आहेत. ज्या गोष्टी आपण किचनमध्ये वापरतो त्याच गोष्टी वापरलेल्या आहेत. या सोल्युशनने मी इथे स्कूलमध्ये वापरल्या गेलेल्या या मुलांकडून थोड्या थोड्या खराब झालेल्या लेदरच्या बॅग आहेत, या बॅग मी बाहेरून क्लीन कशा करतीये तुम्ही बघू शकता. सेम पद्धतीने आतून देखील आपण याला स्वच्छ करू शकतो. आपल्या वस्तू आपण अगदी व्यवस्थित वेळच्या वेळी स्वच्छ ठेवल्या तर त्याला लॉंग टाईमसाठी टिकून राहतात, त्यामुळे व्यवस्थित वस्तू वरच्या वर क्लीन करणं तेवढंच गरजेचं असतं. तर बघू शकता याला प्रत्येक वेळी डीप क्लीन करणं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये स्वच्छ करणं तसं पॉसिबल होत नाही, म्हणजेच प्रत्येक वेळी धुवायला सुद्धा पॉसिबल नसतं, कारण की पिशव्या लवकर वाळल्या देखील जात नाहीत. त्यामुळे आपण वरच्या वर दररोजच्या दररोज याला क्लीन करण्यासाठी या लिक्विडचा वापर करू शकतो. अगदी तुम्हाला छान पद्धतीने वरती स्प्रे केलं की मग हे, हे लिक्विड आहे ते असं स्प्रे करायचं. एखाद्या प्लास्टिक बॉटलमध्ये मी हे भरलेलं आहे, तुम्ही पण भरू शकता. बाटलीच्या टोपणाला दहा पंधरा छिद्र पाडायचे, म्हणजे यामध्ये भरलेलं लिक्विड सहजरित्या बाहेर स्प्रेसारखं येतं. स्प्रे बॉटल वेगळी अशी यूज करायची गरज पडत नाही. त्यासोबतच मी आता इथे विंडोवरती पडलेले तेलाचे जे डाग होते ते सुद्धा क्लीन करण्यासाठी या सोल्युशनचा वापर इथे करत आहे. तर सोल्युशन आहे ते असं स्प्रे करून घ्यायचं विंडोच्या वरती आणि त्यानंतर हे असं स्वच्छ करायचे. स्वच्छ केल्यानंतर आपली विंडो अगदी स्वच्छ अशी चमकत आहे, बघू शकता. फायनली आपली विंडो अगदी नव्यासारखी दिसते. यावरचा चिकट आणि तेलकटपणा, तेलाचे उडलेले डाग हे सगळं काही निघून गेलेलं आहे. तर या पद्धतीने विंडोज फक्त आपण स्वच्छ नाही करू शकत, तर अजून बऱ्याचशा गोष्टी आपण बघणार आहोत. आतापर्यंत आपण बघितलं लेदर, स्टील, त्यासोबतच काचेची विंडो आणि त्यानंतर आपण बघतोय आता वुडनच्या वस्तू. वुडनच्या वस्तूमध्ये आपल्याकडे डोअर असतात, ते देखील स्वच्छ करू शकता. फर्निचरच्या वस्तू देखील स्वच्छ करू शकता.
त्यानंतर दरवाजाच्या कड्यासुद्धा स्वच्छ करू शकता, कारण त्यामध्ये स्टील आहे तर स्टील क्लीन ह्याने करता येतं आपल्याला. त्यानंतर इथे प्लास्टिकचा डबा रांगोळीचा होता, त्याला मी असं बाहेरून स्वच्छ करण्यासाठी याच सोल्युशनचा वापर केला आहे. बऱ्याच जणांना वाटतं की मी इथे व्हिडिओमध्ये खूप कमी काम दाखवते आणि मी जास्त बोलते, पण तसं अजिबात नाही. मला ज्या वस्तू मी दाखवत आहे त्याबद्दल मला पुरेपूर माहिती देणंसुद्धा गरजेचं असतं. त्यामुळे मला हे थोड्याशा व्हिडिओमध्ये भरपूर माहिती देणं गरजेचं असल्यामुळे बोलावं लागतं. तर बघू शकता या पद्धतीने आपण इथे स्वच्छ केलेल्या आहेत प्लास्टिकच्या सुद्धा बऱ्याचशा वस्तू. आता दुसराही बॉक्स मी सेम पद्धतीने स्वच्छ करून घेते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक
समोरच्या घंटीवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली बघता येतील. चला तर मग आता पुढची टीप बघूया. इथे मी दुसराही बॉक्स माझा होता ज्यामध्ये मी देवाचं बरंचसं साहित्य ठेवलेलं आहे, त्याला मी स्वच्छ केलं बाहेरून, कारण तो सुद्धा प्लास्टिकचा होता. त्यानंतर उडनचा इथे माझ्याकडे छोटासा चौरंग आहे, याला सुद्धा स्वच्छ करून घेतलंय.
या सोल्युशनचा वापर सहजरित्या कुठलीही वस्तू डाग विरहित करायला म्हणजे साफ करायला मदत होतीये.
कारण
बघू शकता आता माझ्याकडे इथे अजून एक गोष्ट साफ करायची होती मला, ती म्हणजे आपल्या घरामध्ये असलेलं कोणतंही वॉटर प्युरि प्युरिफायरचं एखादं फिल्टर असेल तुमच्याकडे तर त्याला तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करू शकता. तर व्हाईट कलरचं आहे, यावर बारीक सारीक डाग असतील, धूळ असेल तर ती सुद्धा निघून जाते आणि सहजरित्या याला आपण क्लीन करू शकतो.
हे सुद्धा
या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या घरातल्या या वॉटर प्युरि प्युरिफायरच्या कोणत्याही फिल्टरला साफ करायला हे सोल्युशन वापरू शकता. बनवायला तर किती सोपं आहे ते तुम्हाला नक्कीच पुढे कळणार आहे. कसं बनवलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओचा कुठलाच पोर्शन स्किप करू नका. सगळ्यात आधी मी तुम्हाला ही गोष्ट सांगते की आपला व्हिडिओ खूप जास्त कमी मिनिटामध्ये मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी नऊ ते साडेनऊ मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. म्हणजेच आता बघा पुढची टिपसुद्धा तेवढीच युजफुल आहे, त्यामुळे ही टिपसुद्धा मिस करू नका. आता आपल्याला घ्यायचा आहे एक सॉक्स, आणि सॉक्स जर तुमच्याकडे एक्स्ट्रा असतील किंवा त्याला थोडेफार होल पडले असतील, खराब असतील, जुने असतील तर ते फेकून न देता त्याचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने घरात आपल्याला करता येतो क्लिनिंगसाठीच. पण करायचा कसा ते सांगते. हातामध्ये आपल्याला हा सॉक्स घालायचा आहे आणि स्वच्छ असे सॉक्स धुतलेले आहेत, त्यामुळे याला सॉक्सला मी आता reuse करू शकते. स्वच्छ असे धुवूनच मग त्याचा reuse करा. आता मान्सून सीझनमध्ये सगळ्यात महत्त्वाची टीप आजची हीच आहे की आपल्याकडे असतात अशा प्रकारचे किन किंवा रेनकोट किंवा मग अशा प्रकारचे तुमच्याकडे जॅकेट देखील असतील ज्यावरती लेदर वगैरे वापरलेलं असेल, जे पावसामध्ये तुम्हाला वापरता येईल.
जर्किन
या पद्धतीने मी याला स्वच्छ करते, कारण प्रत्येक दिवशीच आपल्याला याला अगदी स्वच्छ धुवून वाळवणं पॉसिबल नसतं. अगदी आठ दिवसातून एकदा आपण याला सहज धुवू शकतो, पण दररोजच्या दररोज तर धुवू शकत नाही. वरती असलेली धूळ, नकळत आलेली धूळ किंवा मग यावरती पोल्युशनमुळे खराब झालेलं हे जर्किन असतं की यावरती बारीक सारीक धूळ नसली तरी बॅक्टेरियाज खूप असतात, त्यामुळे याला पूर्ण क्लीन करण्यासाठी या सोल्युशनचा मी वापर करते.
या सोल्युशनचा वापर करून आपण याला असं पुसून घ्यायचं आहे. हातावर स्प्रे केलं म्हणजेच सॉक्सवर स्प्रे केलं आणि याला हाताने असं अलगद पुसून घेतलं तरी बॅक्टेरिया फ्री असं हे तयार होतं आणि याला हलकंसं पुन्हा फॅनलाही सुकवून घेऊ शकता. सध्या ऊनही नाही, भरपूर पाऊस चालू आहे बाहेर आणि तुमच्याकडे आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर सारखाच पाऊस चालू आहे, त्यामुळे कपडे देखील वाळत नाही आहेत. आणि या पद्धतीने रेनकोट असेल किंवा मग जर्किन असतील तर ते मी या स्वच्छ प करण्याच्या सोप्या ट्रिकने स्वच्छ करते. तुम्हाला सुद्धा ही ट्रिक उपयोगात आणता येईल, तर तुम्ही आत्ताच हे सोल्युशन बनवू शकता. संत्री किंवा mosambi दोन्हीपैकी कोणतीही साल तुम्ही यामध्ये टाकू शकता. दोनही नसेल तर लिंबाची अर्धी फोड टाका आणि तुमचं काम लगेच होईल. म्हणजे हे सोल्युशन तुम्हाला कुठल्याही वेने बनवता येईल, अगदी तीन पद्धतीने सुद्धा. असं अजिबात नाही की मोसंबीची साल हवी, संत्रीचीच हवी, अगदी लिंबाची फोड जरी टाकली तरीसुद्धा काम चालणार आहे. घडी कशी केली नक्की बघितलं असेल. या पद्धतीने घडी केली की डिक्कीमध्ये गाडीच्या अगदी सहजरित्या तुम्हाला हा रेनकोट ठेवता येऊ शकतो. कमी जागेमध्ये तुम्हाला हा रेनकोट इझिली ठेवता यावा आणि त्याचा चुरगाळा होऊ नये किंवा मग भरपूर गुड्या पडून त्यावरती रिंकल्स होऊ नये, घा घातल्यानंतर ते व्यवस्थित दिसावं म्हणून त्याची घडी वे प्रॉपर आणि व्यवस्थित करणं खूप जास्त गरजेचं असतं. तर मी तुम्हाला ती करून दाखवली आहे. व्हिडिओ स्किप करा किंवा बॅकला घ्या, थोडासा पाठीमागं घ्या आणि नंतर तुम्ही ती घडी बघू शकता. आता आपण पुढे आलेलो आहोत हे सोल्युशन कसं बनवायचं ते बघण्याच्या प्रोसेसकडे. मी आता इथे घेतलेली आहे एक mosambi अशी सोलून मस्तपैकी आणि त्याचं सालसुद्धा मी बाहेर काढलेलं आहे. चार भागांमध्ये आपण या सालीला कट करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मी जशी इझिली साल काढली तशी तुम्ही देखील काढू शकता. प्लसचं चिन्ह तयार करायचं त्यावरती आणि चार भागामध्ये साल कट करायची. पूर्ण फोडीच कट व्हाव्यात अशी कट करायची नाही mosambi, तर फक्त साल कट होईल एवढीच आपल्याला चाकू आतमध्ये घालायची आहे कट करताना, जेणेकरून साल अगदी सहजरित्या कट होते आणि काढताना सुद्धा ती सहजरित्या निघते. तर इथे मी चार चार सालीच्या फोडी काढल्यानंतर बारीक बारीक तुकडे कट केले. नंतर हे तुकडे एका बाटलीच्या मध्ये टाकलेले आहेत. बाटलीमध्ये पाणी मात्र भरलेलं आहे, पाऊण लिटर पाणी आहे हे, म्हणजे अर्ध्या लिटर बाटलीच्या पेक्षा वरती थोडंसं घेतले आणि पूर्ण बाटली भरलेलीसुद्धा नाही आहे. तर इथे मी आता हे भरलेलं आहे पाणी, त्यामध्ये टाकते आहे संत्रीच्या साली आणि त्या पण बारीक बारीक तुकडे केलेल्या आणि यामध्ये टाकल्यानंतर आपण याला काय करायचं आहे, साली यामध्ये टाकून नंतर आणखीन एक वस्तू यामध्ये टाकायची जी आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये उपलब्ध असते. तर या वस्तूचा वापर केल्यामुळे आपलं हे जे सोल्युशन तयार होईल हे अतिशय स्ट्रॉंग होईल आणि कुठल्याही वस्तू क्लीन करण्यासाठी अगदी तुम्ही याचा सहजपणे वापर करू शकाल. त्यासाठी यामध्ये मी टाकलेला आहे एक चमचाभर
लिंबू सत्व. लिंबू सत्व का टाकायचं आहे की जर तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल ना, फक्त लिंबाचा रस टाका आणि साली पण यामध्येच टाकून द्या, म्हणजे तुम्हाला ना संत्रीची साल लागेल ना मोसंबीची साल लागेल, दोन्हीही टाकायची गरज लागणार नाही. फक्त लिंबाचा रस टाका आणि साली पण यामध्येच टाका, काम होऊन जाईल, सोल्युशन तयार आहे.
या सोल्युशनने खुर्च्या देखील साफ करू शकता, फ्रीज, सोफा, वॉर्डरोब या प्रकारच्या बऱ्याचशा वस्तू तुम्हाला साफ करता येतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा जरासा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.